आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मोरेनगर, तालुका बागलाण येथील प्रगतिशील आदर्श शेतकरी पुत्र मोहित मोरे याने Integrated M Tech C S E Business Analytics मध्ये सुवर्णपदक पटकावलं. यामुळे त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मोरेनगर, तालुका बागलाण येथील प्रगतशील शेतकरी मधुकर दादाजी मोरे यांचा मुलगा मोहित मधुकर मोरे यांनी Integrated M Tech C S E Business Analytics मध्ये नऊ पॉईंट पासष्ट सी जी पी ए मिळवून व्ही आय टी चेन्नई तमिळनाडू कॉलेजमध्ये सुवर्णपदक फर्स्ट रँक मिळवलं. मोहितला हे सुवर्णपदक केंद्रीय कोळसा व खाण मंत्री किशन रेड्डी यांच्या हस्ते नुकतंच प्रदान करण्यात आलंय. मोहितने मिळवलेल्या या यशामुळे गावात व पंचक्रोशीत त्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. मोहितने मिळवलेल्या सुवर्णपदकामुळे मोरेनगर या छोट्याशा गावाचं नाव सुवर्णाक्षरात कोरलं गेलंय. त्यानं मिळवलेल्या या यशात त्याचे आजोबा आदर्श प्रगतशील शेतकरी दादाजी मोरे, वडील मधुकर दादाजी मोरे, काका प्र- प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे व कुटुंबाचं मार्गदर्शन तसेच स्वतःची मेहनत, चिकाटी, महाविद्यालयातील त्यांचे शिक्षक, मित्र, नातेसंबंधातील थोरमंडळी यांनी त्याला दिलेलं प्रोत्साहन व प्रेम खूपच महत्वाचे आहे. मोहितने मिळवलेल्या यशामुळे मोरेनगर गावचे नाव पुन्हा एकदा सुवर्णाक्षरात कोरलं गेलंय. सुवर्णपदक विजेता मोहित मोरे बागलाण वृत्तांताशी बोलताना म्हणाला की, मी Integrated MTech C S E मध्ये नऊ पॉईंट पासष्ट सी जी पी ए मिळवलं आणि मला व्ही आय टी चेन्नई कॉलेजमध्ये सुवर्णपदक मिळालं. मला हे सुवर्णपदक केंद्रीय कोळसा मंत्री आणि खाण मंत्री किशन रेड्डी यांनी प्रदान केलंय. मी मोरेनगर या माझ्या छोट्याशा गावातून आलोय आणि माझ्या या यशामुळे तिथंही आनंद आणि अभिमानाची भावना आहे. मी जवाहर नवोदय विद्यालयात शिकलो. नवोदय माझं व्यक्तिमत्व घडवलंय आणि माझ्या यशाचा पाया रचलाय. आज माझे आजी आजोबा, आई वडील, काका काकू, शिक्षक आणि सगळे नातेवाईक खूप अभिमानानं भरले आहेत. हे यश मिळवल्याबद्दल त्यांनी मला दिलेलं समर्थन आणि प्रोत्साहन खूप महत्वाचं ठरलं. त्यांचे आशीर्वाद आणि मेहनत यामुळेच आज मी हे यश मिळवू शकलो. त्यांचं मी मनःपूर्वक आभार मानतो. मोहितचे काका व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे बागलाण वृत्तांताशी बोलताना म्हणाले की, मोहित हुशार असतानाही त्या अत्यंत साधी राहणीमान, प्रेमळ बोलणे, स्मितहास्य, सर्वांचा आदरभाव जपणाऱ्या मोहितकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. मोहित यापुढे गावातील नवीन युवा पिढीला मार्गदर्शन करून त्यांनाही उच्च शिक्षणाकडे प्रेरित करेल अशी आशा बाळगतो, अशी भावना व्यक्त केल्या. बागलाण वृत्तांताशी बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार, आर I.
नमस्कार मंडळी, माझे नाव मोहित मधुकर मोरे आहे. मी Integrated M Tech C S E in Business अनालिटिक्समध्ये नऊ पॉईंट पासष्ट सी जी पी मिळवला आहे आणि व्ही आय टी चेन्नई कॉलेजमध्ये मला सुवर्णपदक मिळाले आहे. मला हे सुवर्णपदक केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री किशन रेड्डी यांनी प्रदान केले. मी मोरेनगर या छोट्याशा गावातून आलो आहे आणि माझ्या या यशामुळं तिथं खूप आनंद झाला आहे.
या यशामुळं माझे आई वडील, आई, आजी आजोबा, काका काकू, शिक्षक, माझे सगळे नातेवाईक आणि माझे सगळे मित्र यांना खूप अभिमान झालेला आहे. हे यश मिळवण्यासाठी त्यांनी मला दिलेलं समर्थन आणि प्रोत्साहन खूप महत्त्वाचं ठरलं आहे. त्यांचे आशीर्वाद आणि मेहनत यामुळेच आज मी यश मिळवू शकलो आहे. त्यामुळे त्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.